जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती साजरी करत असताना आज जे मला हे अध्यक्षपद मिळलंय त्याची काबिलत आहे म्हणून मला मिळलंय, असं काही गैरसमज नसावा.
नाही
नाही नाही, तसं
की
नाही, आहे आहे आमचे
कसं?
आमच्या मंडळाचे अध्यक्ष सौ रेखाताई ढगे आज अनुपस्थित त्यांच्या काही वैयक्तिक कारणामुळे होत्या, त्याच्यामुळे जे मला सौभाग्य लाभलंय आज मी ही तुमच्या पुढे दोन शब्दासाठी जी उभारली आहे ते सर्व श्रेय या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेला जातं, म्हणून यांना मी प्रथम वंदन करते.
प्रतिनिधी.
आणि मी एवढंच सांगू इच्छिते की इथं हे अध्यक्षपदाच्या हक्काने जे बोलण्याचं कारण आहे की आमचं जे मंडळ होतं ते सावित्रीबाई फुले आमचे उपक्रम हे सगळ्यांनी सांगितले, तेच ते सांगत बसत नाही मी तुम्हाला. उपक्रम होते हा?
सांगा माझे राहिलेले काय काय राहिलेले सांगा.
आहेत आपल्या सावित्रीबाई फुलेची जयंती साजरं करणं म्हणा असेल, हळदी कुंकाचं स्वरूप होतं, भजनाचं होतं, आपण त्याच माध्यमातून भजन शिकलं, सावता महाराजाची पुण्यतिथी, असे बरेच काही आम्ही उपक्रम आमच्या जेवढे वयाला शोभत होते एवढे आम्ही केले.
नाही. सावता महाराजांची पुण्यतिथी साजरी, हळदी कुंकाचा.
पण विशेषतः आज एक उत्सुकतेने असं सांगायची माझी इच्छा आहे की सावित्री युवती मंडळ जे रेखा मॅडमनं केलेलं आहे त्याच्यात उपस्थित ह्या बऱ्याच युवती आहेत आणि काही अनुपस्थित पण असतील, पण त्यांचंही आणि उपस्थित असलेल्यांचंही विशेष विशेष आज खूप खूप कौतुक आहे. त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या की त्यांनी
असंच पुढे जावं आमच्यासारखं.
हा उपक्रम जो हाती घेतलाय आणि हा हाती घेतलेला उपक्रम जो आहे ते आजच्या पुरता मर्यादित तुम्ही समजायचा नाही, कारण याच्यातून आता तुमच्या लक्षात आलं असेल कुणाला सुना आलेत, कुणाला जावई आलेत, नातरुंड आलेत, हे असंच कारण सांगत राहणार आहेत कायम.
तुमचा सपोर्ट असल्यानंतर काय.
हा जो वसा आपल्या मॅडमने जो आपल्याला दिलेला आहे तो मोगरा फुलला, आज फक्त फुलला, ह्याचा वेलू गगनावर न्यायचं काम तुमच्या हाती रेखाताईने दिलेलं आहे आणि तो नक्की जाणार अशी आम्हाला म्हणजे ग्वाही आहे की तुम्ही हा वसा जो आहे तो आपला पुढं नक्कीच नेणार आणि त्याचा स्वप्न तुमचं हे पूर्ण साकार होणार.
नक्कीच नक्कीच.
आपले जो हा उपक्रम आहे हा आम्ही तर केला, पण आमची अशी इच्छा आहे की सर्वच मंडळाची की तुम्ही हा उपक्रम वेगवेगळ्या प्रकारात तुमच्या जसं युवती म्हणल्यानंतर तुमचं स्वरूप वेगळं असलं पाहिजे आमच्यापेक्षा. आमच्या मनाने की भजन म्हणा असं काही असं हळदी कुंकू या पुरतं मर्यादित राहिलं की तुमचं असं तुमच्या विचाराने ही आपली जी धारा आहे, विचारधारा ही पुढे नेलेली आहे. सावित्रीचं ज्ञानाची धुरा तर आपण घेतलेलीच आहे, पण ही सावित्रीचे जे विचार आहेत ती तुम्ही रुजवावे की आता हे अर्चनाचं आहे, सुनंदाचं, सगळ्यांचंच योगदान, सगळ्यांचंच आपलं योगदान आहे की आपण जयश्री आहे की आपण हे लिखाण घेतलेलं आहे हाती, याचं स्वरूप मोठं व्हावं की प्रत्येकीचं एक एक पुस्तक व्हावं आणि हे असा वेल आपला पूर्णतः गगनाला नेण्याचा प्रयत्न करावा. आणि विशेष आणखीन तुमच्या जशी कल्पना सुचेल, व्यक्ती तेवढं प्रकृती असं असते, तसं तुमच्या जसं सुचेल तशा तुमच्या डोक्यात कल्पना नवीन नवीन याव्या, आधुनिक याव्या आणि तुम्ही त्या अंमलात आणाव्या आणि आपल्या सावित्रीबाई फुले जयंती दिवशी तुम्ही त्या सादर कराव्या आणि आम्हालाही पाहुणे म्हणून असंच बोलवत राहावं एवढीच आम्ही अपेक्षा व्यक्त तुमच्या चरणी म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या युती मंडळाच्या ठिकाणी करते की तुम्ही हा आपला घेतलेला वसा कायमस्वरूपी पुढे न्यावा, असं मी तुम्हाला एक साकडं म्हणजे तुमच्या पुढे मांडते आणि तुम्ही पूर्ण कराल हे आम्हाला शाश्वती आहे. तरी मी जास्त काय आता बोल. आणि इथं जेवढेही आपण अचानक केलेलं तुम्ही जे स्वरूप आहे आज कार्यक्रमाचं ते खूप सुंदर झाले. तुम्हाला जरी वाटत असलं की आज आपण 10-5 महिला आहेत, ह्या 10 महिलाला आकडेवारीत मोजण्याचं महत्त्व नाही की ह्या महिला कसे त्यांच्या डोक्यात एक जरी विचार आला तरी तो आपला सावित्री जयंती केलेली साजरी केली याचं आपल्याला फळ मिळणार आहे. का तर आपण बायकांना महत्त्व नसतं, एक आली, दोन आली, चार आली, याला काही महत्त्व नाही ना. पण सावित्रीचा विचार जो आहे तो आपल्यापर्यंत कितपत पोहोचला ही जास्त महत्वाचं आहे. बायकांची आकडेवारी इथं महत्वाची नाही. आपल्याला आपण सावित्रीबाई फुले जयंती केली ना ह्याचा सार्थ अभिमान असला पाहिजे, बायकांची गणना नको. का तर आपल्याला आपल्याला काय करायचं, सावित्रीचं कार्य पुढे न्यायचंय की आपल्याला बायका हे आले होती ती आली नाही, नाही आले त्यांचं पण खंत नको, आले त्याचं पण स्वागत नको, त्या दोन्ही एकाच लेवलला आपण त्यांची गणना करणार आहे. म्हणजे म्हणजे आपल्याला काय नको ना त्याचं खंत नाही आलं म्हणून की आपल्याला वाटतं तिला बोललेलं होतं ती आली नाही, असं आपल्या डोक्यात अजिबात घ्यायचं नाही. तिची काहीतरी अडचण असेल, ती येऊ शकली नसेल, पुढच्या वेळेस ती नक्की येणार हे आपल्या डोक्यात ठेवायचं. म्हणजे पॉझिटिव्ह विचाराने जर आपण करत राहिलो तर आपल्यासाठी जी आज.
पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह.